म्हणून तो संत भगवान बाबाचा पाळणा गुरुजी ज्यांनी लिहिला त्यांचा उल्लेख करणं गरजेचे आहे. वैकुंठवासी श्री संत शहाजी बापू सांगवीकर त्यांनी बाबाचा पाळणा लिहिला. तसा पाळणा आणि तसं चरित्र कुणी लिहू शकत नाही. हे कधी कधी विसरत आहे माझ्याकून, जेवढा पाठ आहे तेवढा म्हणतो चलत चलत. अगदी हळूच वाजवायचा आणि एखादा टाळ वाजवायचा. ए सावर गावात आनंद झाला, पाटील तू बाजी कौतिका मातेला.
कौतिका
भगवान बाबा पुत्र जन्माला,
भगवान बाबा
जैसा सूर्याचा प्रकाश पडला जो बाळा रे जो.
जैसा सूर्याचा प्रकाश पडला जो बाळा जो जो रे जो.
जैसा प्रकाश शेके 1818 वर्षात कृष्ण पंचमी श्रावण मासात,
कृष्ण पंचमी श्रवण मासात
तिसरा सोमवार बाई धरीत,
तिसरा सोमवार बाई धरीत.
तिच्या उदरी अवतरले संत जो बाळा रे जो. तिच्या उदरी अवतरले संत जो बाळा रे जो.
तिच्या उदरी अवतरले संत जो बाळा जो जो रे जो. तिच्या उदरी अवतरले संत जो बाळा जो रे जो.
गुडिया तोरणे लावी ती द्वारी, मंगल वाद्यात वाजे तो तारी.
मंगल वाद्यात वाजे तुतारी,
वाटी ती साखर पान सुपारी,
वाटी ती साखर पान सुपारी.
तेथे धावती नर या नारी जो बाळा रे जो.
तेथे धावती नर या नारी जो बाळा जो जो रे जो. तेथे धावती नर या नारी जो बाळा जो जो रे जो.
शहाजी बापू, शहाजी बापू. नाहू घाली ती माता बाळाला, हिरवी साडी चोळी बाईला.
हिरवी साडी चोळी बाईला,
वाटी ती सुंठ वडा सर्वाला,
वाटी ती सुंट वडा सर्वाला.
कुल दीपक बाळ जन्माला जो बाळा रे जो.
कुल दीपक बाळ जन्मला जो बाळा जो जो जो. कुल दीपक बाळ जन्माला जो बाळा जो जो जो.
12व्या दिवशी बारसे केले, दान धर्म आहेर झाले.
दान धर्म आहेर झाले.
जन्मभूमीशी भोजन दिले.
जन्मभूमीशी भोजन दिले.
आबाजी आईसे नाव ठेविले जुबाळा रे जो.
आबाजी ऐसे नाव ठेविले जो बाळा जो जो रे जो जो. आबाजी ऐसे नाव ठेविले जो बाळा जो रे जो जो.
बाळ घातले रंगीत पाळण्यात, चांदव्याला रागू चिमण्यासोबत.
चांदव्याला राहू चिमण्यासोबत.
कौतिका माता पाळणा हलवीत.
कौतिका माता पाळणा हलवीत.
ज्योतिषे बाळाचे भविष्य सांगत जुबाळा रे जो. ज्योतिषे बाळाचे भविष्य सांगत जुबाळा रे जो.
ज्योतिषे बाळाचे भविष्य सांगत जो बाळा जो जो रे जो जो. ज्योतिषे बाळाचे भविष्य सांगत जो बाळा जो रे जो.
राजयोगी हा बाळ होईल, बंकट स्वामीचा शिष्य होईल.
बंकट स्वामीचा शिष्य होईल.
कीर्तीचा झेंडा अमर राहील.
कीर्तीचा झेंडा अमर राहील.
भगवान गड नवा बांधिल जो बाळा रे जो. भगवान गड नवा बांधिल जो बाळा रे जो.
भगवान गड नवा बांधिला जो बाळा जो जो रे जो जो. भगवान गड नवा बांधिला जो बाळा जो रे जो.
असे थोर संत भगवान बाबा महाराज. संत भगवान बाबाच्या जीवनामध्ये एवढी मोठी क्रांती घडली. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये 2000 मंदिरं संत भगवान बाबाची बांधल्या गेलीत. 2000 मंदिरं. अनेक संत, अनेक देवदेवता, पण एवढे मंदिर कोण्याही देवाचे महाराष्ट्रात झाले नाही. आमच्या गावात कालच बैठक झाली आणि एका बैठकीमध्येच 25 लाख रुपये जमले. आणि भगवान गडावर 4 महिन्याच्या पूर्वीच आम्ही 60 लाख रुपये दिलेत. 60 लाख.
माझं तोंड लहान पडतंय, पण रामभाऊ महाराज राऊत यांनी 1 लाख लोकांमध्ये जाहीर सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये भगवान गडासारखी देणगी कोणत्याच देवस्थानला आज नाही. एवढे लोक देणगी देतात महाराज. नामदेव शास्त्री जर एखाद्या गावामध्ये गेले ना तर 1 कोट रुपये घेऊन जातात, 1 कोट रुपये. हे कारण सांगतो तुम्हाला, लक्ष्मीकांत संत भगवान बाबा होते. लक्ष्मीकांत जिथं भगवान बाबा जायचे. आणि संत वामन भाऊ वैराग्यवान होते. भगवानगड बांधून पूर्ण झाल्याच्या नंतर संत भगवान बाबा गहिनीनाथ गडावर गेले आणि भाऊचं दर्शन घेतलं. भाऊ, भगवानगड बांधून पूर्ण झाला, आता गहिनीनाथ गड बांधायचा आहे. भाऊ म्हणले, भगवान मला ऊस तोडायची उचल घेऊन दी, तू गड बांध, मी जातो 6 महिने ऊस तोडायला. अरे बांधतो कशानं गड? तू लक्ष्मीकांत माणूस आहेस, तू बसशील तिथं पैसे गोळा होते तुझ्या शेजारी. भगवान मला बसायची सुद्धा लाज वाटती, भाऊ म्हणायची. मी त्या परिसरात त्या गावात गहिनीनाथ गड चिखलीला मी 5 रामकथा केल्या. अगदी रोमा रोमामध्ये तो इतिहास माहिती आहे मला. संत वामन भाऊ म्हणजे काही साधी गोष्ट नाही. अमळनेरला संत भगवान वामन भाऊचं कीर्तन होतं. संध्याकाळी वामन भाऊचं कीर्तन आणि तिथंच दत्तू तांब्याचा तमाशा आला होता. हो, दत्तू तांब्याला कळालं मंदिरावर वामन भाऊ आले तर त्यांचं कीर्तन आहे आता. खटा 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 ते बटन बंद केले, लाऊडस्पीकर ते तमाशाचं गारगार फिरणार सगळं बंद केलं. पळत आला आणि भाऊच्या चरणावर डोकं टेकवलं. घाबरत होते भाऊला. दत्तू तांबे तमाशगीर म्हणले, भाऊ मला माफ करा, आज अमळनेरला तुमचं कीर्तन आहे हे मला जर माहीत असतं तर मी अमळनेरला आलो नसतो ना भाऊ. भाऊ तुम्ही कीर्तन करा, मला माझा बाळ बिछाना गुंडाळीतो आणि निघून जातो मी. भाऊ तुम्ही कीर्तन करा. भाऊचे डोळे भरून आले. भाऊ म्हणले, दत्तू मी कीर्तन केलं काय नाही केलं काय, संन्यासी माणूस इथं झोपलो तरी चालतंय, पण तुझ्या इतक्या नाचणाऱ्या बायान कामगार जगतेन कशी? एवढा एवढा पसारा तुझा, काय कर, मवच कीर्तन बंद ठेवतो म्हणले, तुझा कार्यक्रम चालू ठेव.
भाऊ मंदिरावर झोपले, दत्तू तांब्यानं रात्रभर तमाशा केला आणि जेवढे पैसे जमले तेवढं गटुडं बांधलं. सकाळी सकाळी भाऊच्या पायावर, भाऊ रात्री जेवढी देणगी आली तमाशाची एवढी तुमच्या पायावर अर्पण. भाऊ इस्त्यासारखे गरम झाले आणि म्हणले, दात्या बाया नाचविलेले पैसे संताला देतो का रे? हा तुझी लय दानशूर आहेस तू. मला कधी कधी आवरत नाही बरोबर. म्हणले तुला दानशूर आहेस तर तुझ्या गावाला नी मला मिरवणूक काढ, कपडे ते तिथं दक्षिणा दे, बाया नाचविलेले पैसे मला देतो काय? महाराज संत कुणाला म्हणतेत? दत्तू तांब्यानं वामन भाऊला त्याच्या गावाला नेलं, अशी मिरवणूक अजून झाली नाही कधी तिकडं. भाऊची मिरवणूक हत्तीवर बसून काढली. त्या काळामध्ये कपडे लत्ते सगळ्या गावात फुलं आणि 5000 रुपये भाऊला देणगी दिली. तमासगीर होता तो, पण संत वामन भाऊच्या हातानं पवित्र तुळशीची माळ घातली. तमासगिराचा मी बोलत राहीन, पण माझं रामायण एक वयाला 1 ते 4. भगवान बाबाची सेवा करणारा माणसाच्या घरामध्ये महाराज सोन्याच्या ताटात जेवतात ती लोक, आजही जेवतात. आणि तुम्हाला कितीही दृष्टांत देऊ शकतो मी. कधी कधी मला तो जिवंत दृष्टांत आठवतो. बारगजे भाऊ म्हणून बालेपीर आंबरईमध्ये आजही राहतात. 90-92 वर्षाचं वय आहे. बल्डिंग खात्यामध्ये काम करीत होते आणि पाटोद्याहून कुसळंबला चलत गेले दुपारच्या 12-1 वाजता. बारगजे भाऊ मला सांगायचे, कुसळंबला परटिनीच्या वाट्यावर, परटिनीचं घर होतं परीट, आणि वाट्यावर घोंगडीवर बसले होते संत भगवान बाबा आणि वामन भाऊ. त्या भाऊच्या तोंडातला दृष्टांत सांगतोय. भाऊ म्हणले, माझ्या खिशामध्ये 10 पैशाचा एक ढेल्या होता. आता पाया पडलो दोघाच्या, भगवान बाबाच्या पाया पडल्यावर मस्तकाहून हात फिरवला, गालाहून हात फिरवला, जा तुझं कल्याण होईल. वामन भाऊनी पाठीवर खपकून थाप टाकली, जा तुझं कल्याण होईल. 10 पैसे होते खिशात माझ्या, पण कोण्या संताच्या पुढे ठेवावा प्रश्न पडला म्हणून ते 10 पैसे ठेवले. पण 2 संतांनी आशीर्वाद दिला.
चालत गेलो म्हणले पाटोद्याला एसटीने बीडला आलो. आजही इतकं सांगताना रडत ते बापू आजही म्हणते, चोले महाराज खरं सांगू तुम्हाला, माझ्या दोन्हीही सुना आणि दोन्हीही मुलं क्लास 1 अधिकारी आहेत. पुण्याला बंगला आहे, औरंगाबादला बंगला आहे, बीडला बंगला आहे. पण माझ्या जीवनामध्ये एक दुःख वाटतं म्हणले, ते 10 पैसे मी बाबाला दिले नाही, भाऊला दिले नाही, म्हणून त्या 10 पैशाची पूजा आजही बीडला ते म्हातारं करते. देवाऱ्यावर 10 पैसे ते. कृपादान केले संती कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना.
कृपादान केले संती कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना.
केले संती कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना.
कल्पांती सरेना, कल्पांती सरेना.
तसं जगद्गुरु तुकोबाराया ज्ञानोबारायाच्या समाधीवर मस्तक टेकून माऊलींना म्हणतात, तुम्ही संत आहात. महाराज, संत ही पदवी खूप वेगळी आहे. माझ्याकडे लक्ष द्या जरा थोडं. 85,000 महाराज लोक सध्या महाराष्ट्रामध्ये कीर्तन करतात, 85,000 जरा. पण संत असतील याची गॅरंटी? हे बापू, कलियुगातल्या दशेबद्दल अभंग लिहिलाय तुकाराम महाराजांनी. झाले अर्थाचे अनर्थ, गेला बुडाला परमार्थ, नाही ऐसी झाली नित, हा अंभूत पावले ऐसे अधर्माचे बळ. महाराज इकडे लक्ष द्या. खोटं बोलणाऱ्या माणसाला लोक पाठिंबा देतात. अहो, खरं वागणाऱ्या माणसावर आत्महत्या करण्याची वेळ आहे. पहावो कलीचे महिमान. वारकरी संप्रदायातलं सगळ्यात मोठं दुःख आणि खड्डा सांगतो तुम्हाला. इतके महाराज लोक आहेत, पण हा महाराज त्या महाराजाचं तोंड नाही पाहू शकत. अहो मी म्हणतो त्याच्यापेक्षा पोतराज बरी, पोतराज बरी आहे.
आणि आता हजारो तर बायाच कीर्तन करायला लागल्या. मी ही निंदा नाही, संत शब्द वापरला जगद्गुरु तुकोबारायांनी. कुणाला
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले नेनती काही काना टोना आ काना
माझ्यासारख्या व्यक्तीनं फेटा बांधला आणि कीर्तन केलं म्हणजे तो संत झाला का? मी मुद्दाम असा विषय आला की तो मोरारजी बापूचा विषय सांगत असतो. पुण्याला 50,000 लोक रामायण चालू मोरारजी बापूचं, खालून एका साधकाने चिठ्ठी दिली. ती चिठ्ठी बापून उघडली, त्याच्यामध्ये प्रश्न होता, वक्ता कसा असावा? काही माणसं विचारतात मला बी, महाराज मला कीर्तन शिकायचे. मग कीर्तन शिकणाऱ्या माणसासाठी सांगतोय मी हे. सांगायला मी काय तुमचा गुरु नाही, पण माझ्या अनुभवातलं नाही केलेलं सांगतो. वक्ता कसा असावा? बापून गुरुजी 3 मुद्दे मांडले. म्हणले माईकवर समाज प्रबोधन करणारा जो वक्ता आहे तो स्वतः पवित्र असावा, निष्कलंक आणि शुद्ध असावा. नंबर 2, ज्या ग्रंथाविषयी ज्या अभंगाविषयी बोलायचे त्या अभंगावर ग्रंथावर बोलणाराचा पहिला आत्मविश्वास असावा. आणि नंबर 3, ज्यांच्यासाठी बोलायचे त्यांचं कल्याण व्हावं ही बोलण्याच्या अंतकरणात भावना असावा, तो वक्ता. पवित्र ते कुळ, पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह पुण्यवंत, संत कुणाला म्हणावा? पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत. अहो किती पवित्र देह. कीर्तन ऐकायला बसला संत भगवान बाबाचा देह किती पवित्र. लोकांनी भगवान बाबाला कलंक लावण्याचा प्रयत्न केला म्हणून स्वतःच शरीर कापलं भगवान बाबांनी. किती पवित्र, त्या शरीरातलं रक्त सांडलं, तिथं तुळस जन्म घेते.
तुळसी उगवला
संत भगवान बाबाच्या शरीरातलं रक्त जिथं सांडलं ते रक्त त्याच्यापासून जगातली पवित्र वस्तू तुळस जन्म घेते, म्हणून ते संत होते. त्यांचं अंतकरण आईचं होतं. वडवणी तालुक्यामध्ये चिंचाळा म्हणून गाव आहे. संत भगवान बाबांनी त्यांच्या जीवनामध्ये इतिहास आहे, हा क्रांती आहे. आषाढी वारीची दिंडी मधी सोडून दिली आणि आषाढी एकादशीच्या दिवशी चिंचाळ्याला आराब रोहिले गाईची मिरवणूक काढून तिथं गाय कापीत होते. आषाढी एकादशीला दुपारी 12 वाजता संत भगवान बाबांनी पहिलवान मल असे जबरदस्त 25 लोक सोबत घेतले आणि 12 वाजता जिथं गाय कापायची तिथं 100 फुटावर बाबा लपून बसले. गाईची मिरवणूक काढली, गाईच्या मानावर सुरा टाकायचा की भगवान बाबानं तिथं जाऊन उडी टाकली आणि त्या आराब रोहिल्याला सांगितलं, आधी माझ्या मानेवर सुरा टाकायचा आणि नंतर माझी आई कापायची, नंतर गाय कापायची. चिंचाळ्यातली गाय कापायची बंद केली संत भगवान बाबांनी. आईचं अंतकरण, माय शब्द वापरला तुकाराम महाराजांनी, तुम्ही संत माय. ओ नाना पत्र्या संत भगवान बाबाला नाल ठोकायला गेला होता, पूजा करत होते भगवान बाबा, पण तेच ताट बाबांनी फिरवलं आणि 100 पायऱ्या गड खाली उतरले. भगवान बाबाचं चैतन्य रूप पाहिलं आणि नाना पत्र्याचं अंतकरण बदललं. तिथून लोटांगण घेत आला. भगवान बाबांनी त्याच्या अंगावर फुलं टाकले. चोराला सुद्धा संत केलं संत भगवान बाबांनी. असं आईचं अंतकरण होतं. म्हणून माय कधी कधी भगवान बाबा बापही झाले. कठोर शब्द समाजासाठी वापरले आणि कृपावंत तर इतके झाले महाराज, घराघरामध्ये संत भगवान बाबाच्या आशीर्वादाने संपूर्ण समाज आज सुखी. मंठा तालुक्यामध्ये 34 घराचं गाव आहे पळसखेड. 7 दिवस भगवान बाबा त्या गावात चिंचाखाली आराम करायचे, प्रत्येकाच्या घरी जेवायचे, प्रत्येकाच्या घरातले सगळे पोरं नोकरीला आहेत. मी 3 वर्षे रामकथा केली. यावर्षी तिथं भगवान बाबाचं मंदिर बांधायला 34 घरांनी 34 लाख रुपये दिले. तुम्ही जागेत का झोपलात?
जागे.
मी म्हणलं मी 51,000ची मूर्ती देतो बाबाची. त्यांनी 34 लाख दिले. घराघरामध्ये आनंद. कृपावंत अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन, जड जीव विठोबा रखुमाई. आता हल्लीच्या काळामध्ये महाराज लोकांना फिरण्यासाठी चढावड आहे, चढावड आहे. यांना असली गाडी घेतली की ते तसली गाडी घेतोय. महाराज गाडीनं कपड्यानं सोन्यानं माणसं कधी वाढते तो. गेले माऊली दादा चाकरवाडीचे होऊन रामकृष्ण महाराज वरप गावकर, संत किसन बाबा, संत भीमसिंग महाराज, माऊली दादा काय संत होऊन गेले. तुम्हाला एक सांगू, वेळ नाही पण क्षमा मागतो थोडीशी. मी उत्तरेश्वर पिंपरीला असताना एक दिवशी रात्री मुक्कामाला थांबलो, जुना काळ पिंपरीचा. रात्रीच्या 2:30 वाजता लातूरवरून दादा आले आणि त्या पत्र्यामध्ये राहत्या घराच्या इकडले नारायण भाऊ राहते, त्या पत्र्यामध्ये 50-50 लोक झोपले होते. कडाक्याची थंडी होती. दादा गाडीतून खाली उतरले, घरात गेले आणि पहिले पांघरायचे सुताडे होते, त्या सुताड्याचा गट्टा उचलून आणायचे दादा आणि झोपलेल्या माणसाच्या अंगावर पांघरू घालायचे माऊली दादा. नारदाच्या गादीवर बोलतो, माझ्या जिबीत किडे पडतील, माझ्या डोळ्यानं 50 लोकायला पांघरून घातलं, मग तो महात्मा झोपला. याला काय म्हणते? माऊली दादा म्हणते. काय संत होऊन गेले महाराज. ही महात्मे होऊन गेले म्हणून आज आपण जिवंत आहे. त्यांच्या वाढावया सुख अहो भगवान बाबांनी अख्खा महाराष्ट्र तांग्यामध्ये बसून काढला.
भक्तिभाव धर्म.
आता गाडीमध्ये बसलेल्या महाराजाला सुद्धा सर्दी होती. ते बॉक्स आहेत पाण्याचे प्यायला, पाण्याचे प्यायला बॉक्स असून बी संध्याकाळी तो महाराज म्हणतो माझं पोट बडबड करतंय. मग तुला काय पाजायचं आता, तुला बिसलरी विश्वास.
काय संत बघ, तुम्ही जिथवर जाताल ना तिथवर. इंदोरला भगवान बाबाची क्रांती काय ती जाऊन बघा तुम्ही. अहो हैदराबादला जा तुम्ही, आंध्रामध्ये, कर्नाटकमध्ये काय कार्य केलं संत भगवान बाबांनी. असे संत नाही झाले पुन्हा. प्रत्येक गावामध्ये पाण्यावर बसून योग साधनेच्या जीवावर ज्ञानेश्वरी वाचवली. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी. नारायणाचे कैवारी झाली कीर्ती चराचरी. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा. वैराग्य मूर्तिमंत दिशे शांतीची शोभा. कधी कधी लोक मला भेटतेत ना, महाराज तुम्ही फेटा बांधला का नाही चोले महाराज, की भगवान बाबा सारखेच दिसता मला म्हणतेत लोक. पण कुठं भगवान बाबा आणि कुठं उद्धव महाराज, ते ब्रह्मचारी होते. मला अर्धा तर डझन लेकर इथं, अर्धा डझन, जास्त नाही. पण कधी कधी सांगावं लागतंय बरं का, कधी कधी विनोद आहे आपला. पण भगवान गडावर मी 24 वर्षे पायी वारी केली बरं. भगवान बाबाची कृपा आहे माझ्यावर. आणि गुरुजी सांगतो तुम्हाला, चिंचवणला सोमनाथ भाऊकड त्या घरामध्ये राहायचे भगवान बाबा. संत भगवान बाबांनी मकरध्वज जन्मानिमित्त सप्ताह चिंचवणला स्वतः.